नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ Dr jaysingrao pawar लिखित मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन 24 जानेवारी रोजी करण्यात आले. लेखकाने ऐतिहासिक साधनांच्या आधारे इतिहासाची निपक्षपाती मांडणी केली आहे. डॉक्टर पवार यांनी शिवचरित्र, छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ, शिवपुत्र संभाजी महाराज ग्रंथ, शिवपुत्र राजाराम महाराज, मराठ्यांचे स्वातंत्र्ययुद्ध, क्रांतिसिंह नाना पाटील हे ग्रंथ त्यांनी लिहिले आहेत. विशेषतः राजर्षी शाहू महाराज यांच्यावर त्यांनी केलेले संशोधन आणि लेखन हे आधुनिक महाराष्ट्रासाठी प्रेरणादायक आहे. त्यांचे शाहू चरित्र जगभरातील महत्त्वाच्या भाषांमध्ये अनुवादित आहे. आत्ता त्यांनी लिहिलेले महाराणी ताराबाई यांचे चरित्र प्रकाशित होत आहे. हा ग्रंथ आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण अशा प्रकारचा संशोधनात्मक ग्रंथ प्रथमच प्रकाशित होतोय. सुमारे 786 पानांचा हा ग्रंथ आहे. या ग्रंथासाठी डॉक्टर पवार यांनी समकालीन आणि उत्तरकालीन 104 संदर्भांची मदत घेतली आहे. महाराणी ताराबाईंच्या कार्याला योग्य न्याय देणारा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ दोन खंडात विभागलेला असून पहिल्या खंडात एकूण 25 प्रकरणे आणि दुसऱ्या खंडात 12 प्रकरणे आहेत. तसेच यामध्ये परिशिष्टांचाही समावेश आहे. त्यांच्या या कार्यामुळे महाराणी ताराबाईंचे कार्य, कर्तृत्व, विचार विस्तृतपणे महाराष्ट्राला समजेल. या ग्रंथामुळे महाराणी ताराबाईंचे शौर्य, धैर्य, पराक्रम, स्वाभिमान, निर्भीडपणा, दूरदृष्टी, मुत्सदीपणा, संघटन कौशल्य, लढाऊपणा नव्याने महाराष्ट्राला ज्ञात होईल. प्रतिकूल काळात त्यांनी स्वराज्य रक्षणासाठी जो संघर्ष केला त्याला जगाच्या इतिहासात तोड नाही. औरंगजेबासारख्या सत्ताधीशांविरुद्ध त्या 7 वर्ष लढल्या आणि शिवाजी राजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचे रक्षण केले. अशा प्रकारचा पराक्रम करणारी अन्य स्त्री इतिहासात झालेली नाही, असे डॉक्टर पवार यांनी प्रस्तुत ग्रंथात ऐतिहासिक संदर्भाच्या आधारे सिद्ध केलं आहे. इतिहास केवळ पुरुषांनीच घडविला असे नाही, तर स्त्रियांनीही इतिहास घडविला. लढाऊपणा, मुत्सदीपणा, राजनीती, प्रशासन इत्यादी गुण केवळ पुरुषांकडेच असतात असे नाही, तर स्त्रियाही शूर, पराक्रमी, मुत्सदी आणि उत्तम राजनीतितज्ञ असतात. हे महाराणी ताराबाई यांचे चरित्र सिद्ध करते. महाराणी ताराबाईंचा संघर्ष कठीण काळातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे अकाली निधन झाले. छत्रपती संभाजी महाराज यांचे ऐन तारुण्यात औरंगजेबाने हत्या केली. पती राजाराम महाराज यांचे ऐन तारुण्यात निधन झाले. त्यावेळेस tararani यांचे वय केवळ 25 वर्षांचे होते. औरंगजेब हा संपूर्ण फौज सुमारे 7 लाखांची आणि सुमारे 50 कोटी रुपयांचा वार्षिक महसूल घेऊन महाराष्ट्रात तळ ठोकून होता. यावेळेस ताराराणींचे सैन्य सुमारे 1 लाख व वार्षिक महसूल सुमारे 1 कोटींचा होता. अर्ध्या आशिया खंडावर वर्चस्व असणाऱ्या धूर्त पाताळयंत्री औरंगजेबाविरुद्ध tararani 7 वर्ष लढल्या. मराठ्यांचे राज्य सहज हस्तगत करू अशा आविर्भावात असणाऱ्या औरंगजेबाला ताराराणींनी स्वराज्यातच नेस्तनाबूत केले.
समकालीन संदर्भाच्या आधारे डॉक्टर पवार यांनी ताराबाईंचा ज्वलंत इतिहास साक्षात समोर उभा केला आहे. आपण मुलगी स्त्री असल्याचा न्यूनगंड नष्ट करणारे हे चरित्र आहे. आपली मुलगी ताराराणीसारखी निर्भीड आणि कर्तृत्ववान झाली पाहिजे अशी प्रेरणा देणारा हा Granth आहे. हतबल झालेल्या जनतेला लढाऊपणा शिकवणारा हा Granth आहे. प्रस्तुत ग्रंथाला सुमारे 140 पानांची लेखकाची प्रस्तावना आहे. महाराणी tararani यांच्या मोहिते घराण्याची सुद्धा दुर्मिळ माहिती या ग्रंथात आहे. ताराबाईंच्या काळात धनाजी जाधव, हिंदूराव घोरपडे, हनुमंतराव घोरपडे, नेमाजी शिंदे यांनी मोठा पराक्रम गाजविला. औरंगजेबाने सह्याद्रीला विळखा घातला होता. पती राजाराम महाराजांचे वयाच्या 30व्या वर्षी सिंहगडावर निधन झाले. दुःखाने खचून न जाता त्या स्वराज्य रक्षणासाठी पुढे आल्या. सती न जाता त्यांनी मोगलांविरुद्ध लढा दिला. डॉक्टर पवार यांनी प्रस्तुत ग्रंथात प्रतिकूल काळात tararani यांनी दाखवलेले धाडस, शौर्य, कार्य, पराक्रम, मुत्सदीपणा, उत्तम नियोजन याबाबत विस्ताराने मांडणी केली आहे. तसेच औरंगजेबाची धर्मांधता, त्याचे कुटील राजकारण, त्याने लागू केलेला जिजिया, त्यामध्ये केलेली वाढ, शाहू महाराजांवर धर्मांतरासाठी टाकलेले दबाव याबाबतची ऐतिहासिक माहिती या ग्रंथात विस्ताराने दिलेली आहे. ताराबाईंच्या पराक्रमामुळे औरंगजेबाला त्याचा जो हेतू होता तो साध्य करता आला नाही. डॉक्टर पवार यांनी समकालीन ऐतिहासिक नोंदीच्या आधारे ताराबाईंचे वस्तुनिष्ठ, ऐतिहासिक आणि प्रदीर्घ असे चरित्र लिहिले आहे. हे मराठी वाचकांसाठी प्रथमच उपलब्ध होत आहे. पुत्र शिवाजी दुसरा यांना मांडीवर बसवून ताराबाईंनी राज्यकारभार केला. एका हातात तलवार तर दुसऱ्या हातात प्रशासन असा कारभार त्यांनी केला. पुत्राचे अकाली निधन झाल्यानंतर त्यांनी सावत्र पुत्र संभाजी दुसरा यांना गादीवर बसवून राज्यकारभार केला. शाहू महाराज पहिले यांची मोगलांच्या कैदेतून सुटका झाल्यावर खेड जिल्हा पुणे येथे त्यांच्याशी ताराबाईंच्या सैन्याची चकमक झाली. पण पुढे 13 एप्रिल 1731 रोजी वारणेच्या तहाने सातारा आणि कोल्हापूर अशी राज्याची विभागणी झाली. शाहू महाराजांनी चुलती ताराबाई यांना आदराने सांभाळले. शाहू महाराजांना त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. ताराबाई करारी होत्या, त्या निर्भीड आणि स्वाभिमानी होत्या. लढाऊपणा शिकवणारा हा Granth तुम्ही सुद्धा नक्की वाचा.